शनिवारचे अभंग. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. करुनिया उडान केले लंकेचे शोधन जाळियली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काम घातला बंदोडी काळ केला देशधडी तया माझे दंडवत कपिलकुंडी हनुमंता. शरीर वज्र ऐसे कवडी ब्रह्मांड जो पुछे रामरायाचे सेवका शरण आलो म्हणे तुका. सीता शुद्ध मूळ रामायणाआधी ऐसा प्रतापी गहन सकल भक्ताचे भूषण. जाऊनी पाताळा केले देवीचे अवकाळा राम लक्ष्मण नेले आणिले चोरून. जोडुनिया कर उभा सन्मुख समोर तुका म्हणे जपे वायुसुता जाती पापे. शरण शरण जी हनुमंता तुझ आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा मज दाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामिकाची तू सादर. तुका म्हणे रुद्र अंजनीच्या कुमारा. धन्य अंजनीचा सुत ज्याचे नाव हनुमंत. ज्याने सीता शुद्ध केली रामसीता भेटविली. द्रोणगिरी आणिला लक्ष्मण वाचविला. ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. बाप माझा ब्रह्मचारी मातेसई अवध्या नारी. उपजता बालपणी गिळू पाहे वासरमणी. अंगी सेंदुराची उटी तया सोन्याची कसोटी. रामकृपेची साऊली रामदासाची माऊली. नयनी पाहता हनुमंत ज्याची वर्णिता महत. ज्याचा महिमा अनंत मुख्य प्राण रामाचा. स्वामी रामाचे वहन केले लंकेचे दहन. त्याची कीर्ती गहन बलभीम नामाचा. सदा बांधुनिया माज करी रामाचे निजकाज. ज्याच्या शिरी रघुराज सेवक पूर्ण कामाचा. सर्व सेवेचा वरिष्ठ सर्व देवाचा वरिष्ठ वारिदासाचे अरिष्ट. रामदास एकनिष्ठ मारुती हा नेमाचा.